नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ महाराज. आज एकादशी. एकादशीनिमित्त करावयाची विशेष सेवा खालीलप्रमाणे. एक श्लोकी भागवत आणि एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. ही सेवा केल्यास भागवत आणि विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याचे फळ लाभते. एक श्लोकी भागवत. अथ एकश्लोकी भागवतम. आदौ देवकी देवी गर्भजनन गोपीगृहे वर्धनम मायापूतन जीवितापहरणम गोवर्धनोद्धारनम कंचेदन कौरवादिहन कुंतीसुतापलनम. इत भागवत पुराणाकथित श्रीकृष्ण लीलामृतम श्री एकश्लोकी विष्णू सहस्त्रनाम. ओम नमोस्तनाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधरिणे नमः. हा मंत्र रोज रात्री एकदा म्हटल्यास विष्णू सहस्त्रनाम वाचनाचे पुण्य आपल्यालाच लाभते, तसेच दिवसभरातील आपल्याकडून होणारे चुकांचे परिमार्जनही होते. धन्यवाद.